मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मका पिकातील अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोळपणी करावी की त्याचबरोबर मका उभारणी करावी आणि मग नंतर तणनाशकाचा वापर करावा की डायरेक्ट तणनाशकाचा वापर करून पिकामध्ये पाणी देऊन खतं वगैरे देऊन त्याच्यामध्ये पाणी सोडावे. त्यामध्ये मित्रांनो, डायरेक्ट तुम्ही तणनाशक जर वापर केला तर त्याचबरोबर त्याच्यामध्ये काही दुष्परिणाम होतात का, त्याचबरोबर मित्रांनो मका उभारणी केल्याचे काही फायदे आहेत का, त्याचबरोबर त्याच्या पिकामध्ये काही वाढीमध्ये काही फरक वगैरे पडतो का, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो, मका पीक लागवड झाल्यानंतर आपण ज्यावेळेस फळी वगैरे मारलेली असते, पूर्ण शेत हे सपाट असतं. त्यामध्ये मित्रांनो मका जर्मिनेशन झाल्यावर लगेचच त्याच्यामध्ये तण देखील उगवत असतं. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो बरेचसे शेतकरी काय करतात की अशा परिस्थितीमध्ये डायरेक्ट तणनाशकाचा स्प्रे घेऊन घेतात. तणनाशकाचा स्प्रे घेतल्यानंतर त्यामध्ये मित्रांनो डायरेक्ट खत वगैरे जे NPK खत असतील, इतर काही आपले जे खत वगैरे असतात त्याच्यामध्ये झिंक वगैरे असेल ते पूर्णपणे वरूनच देऊन देतात. वरून दिल्यानंतर त्याला पाणी देतात. त्यामध्ये मित्रांनो जे गवत वगैरे असतं ते 100% जातं. परंतु मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये काय होतं, काही ज्यावेळेस आपण डायरेक्ट तणनाशकाचा स्प्रे घेऊन ते खतं वगैरे देतो, खतं दिल्यामुळे काय होतं मित्रांनो, जी खतं आहेत ती खतं वरच्या वर असतात, ती माती आड वगैरे होत नाही. त्यामुळे मित्रांनो मका पिकाला व्यवस्थितपणे ती खतं देखील लागत नाही. आणि मित्रांनो या प्रोसेसमध्ये जी मेहनत आहे ती मेहनत कमी असते हे 100% खरं आहे, परंतु मित्रांनो त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे खत वगैरे लागत नाही. त्याचबरोबर मित्रांनो ती मका न उभारल्यामुळे त्याच्यामध्ये ज्यावेळेस वारं वावदन येतं किंवा पावसाचं प्रमाण जास्त होतं, अशा परिस्थितीमध्ये झालेलं पावसाचं प्रमाण हे शेताच्या बाहेर काढता येत नाही. त्याचबरोबर मित्रांनो हे पूर्णपणे वारं वगैरे आलं तर अशा परिस्थितीमध्ये पूर्णपणे मका तुमचा हा कानी होत असतो. त्यामुळे मित्रांनो सुरुवातीच्या काळामध्ये जर थोड्याफार प्रमाणामध्ये जर त्याच्यामध्ये गवत वगैरे उगवलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मका कोळपणं हे 100% गरजेचं आहे. मका कोळपणी झाल्यामुळे काय होतं मित्रांनो की मकाची वाढ वगैरे होते, त्याचबरोबर पाणी जास्त झालं असेल तर त्याला हवा वगैरे जाऊन त्याच्यामध्ये काळोखी वगैरे तयार होत असते. हा एक फायदा आपला कोळपणीचा होऊ शकतो. त्याचबरोबर लहान मोठे गवत तर जातच जातं. त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये काही बारीक मुळं वगैरे असतात त्या मक्याच्या देखील कट होतात, परिणामी दुसऱ्या मुळांची देखील मोठ्या प्रमाणावर वाढ ही होत असते. त्यामुळे झाड चांगल्या प्रकारे जमत असतं. त्याचबरोबर मित्रांनो कोळपणी झाल्यानंतर साधारणतः 4-5 दिवसामध्ये किंवा 7-8 दिवसामध्ये तुम्ही पुन्हा एकदा त्याच्यामध्ये मका उभारणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मका उभारणी करत असताना ज्यावेळेस तुम्ही NPK खत असतील, त्याचबरोबर झिंक वगैरे असतील, यासारखी जी मकाला आवश्यक असणारी जी पोषक तत्व असतात ती पोषक तत्व आपण मकाला देऊन त्यानंतर ज्यावेळेस आपण मका उभारणी करत असतो ती पूर्णपणे जी खतं आहेत ती खतं पूर्णपणे वरती न पडून राहता ती मातीमध्ये व्यवस्थितपणे दाबली जात असतात. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस पाणी वगैरे देतो ती आवश्यकतानुसार किंवा मकाला लागलेल त्या पद्धतीने अपटेक करण्याचं मका हे काम करत असतं. परंतु मित्रांनो जर तुम्ही मका उभारणीच केली नाही, कोळपणी केलीच नाही आणि डायरेक्ट तुम्ही खतं वगैरे देता, ती खतं जी वरच्या वर पडून राहतात ती माती आड होत नाही. हा जास्त मोठ्या प्रमाणावर दुष्परिणाम हा आपल्याला दिसून येत असतो. त्यामुळे मित्रांनो एकंदरीत ही मका कोळपणं किंवा मका उभारणी करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस पाऊस वगैरे जास्त होतो त्यामुळे त्यामध्ये मका हा पडत नाही किंवा कानी होत नाही. ज्यावेळेस बऱ्याचदा काय होतं की मकाची जी कणसं आहेत त्याच्यामध्ये दाणा भरण्याची वेळ आणि पाऊस हा सोबतच येत असतो. त्याचबरोबर ती मका जर कानी झाली तर त्याच्यामध्ये दाण्याला मोठ्या प्रमाणावर किंवा येणाऱ्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला झटका हा बसत असतो. त्याचबरोबर जर तुमचं शेत वगैरे हलकं असेल, त्याचबरोबर पावसाचं प्रमाण जास्त झालं आणि त्याच्यामधून जर पाणी उकळण्याचं प्रमाण जर जास्त असेल तर अशा परिस्थितीमध्ये कोळपणं आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये मका उभारणं हे तेवढंच महत्त्वाचं असतं. कारण की मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की आमची जी शेत आहे त्या शेतामध्ये पाणी नेहमी वाढत असतं, परंतु मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणावर पाऊस आल्यामुळे पूर्णपणे शेत उकळलं होतं. त्यामध्ये पाण्यातून आम्ही कणसं बाहेर काढली तरी देखील मका कुठल्याही प्रकारचा पडलेला नव्हता. अशा परिस्थितीमध्ये नेहमीच मित्रांनो मका कोळपून घ्या. कोळपणं नसेल तर डायरेक्ट तुम्ही उभारून घेतला तरी देखील चालणार आहे. उभारल्यानंतर मित्रांनो त्यामध्ये तुम्ही एक पाणी भरा किंवा दोन पाणी भरल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही जे तण वगैरे असतं ते तण उगवल्यानंतर त्यामध्ये मित्रांनो तुम्ही तणनाशकाचा देखील स्प्रे घेऊ शकतात. त्यामध्ये तुम्ही टिंजरचा जर स्प्रे घेतला, अशा परिस्थितीमध्ये मका उभारून जर तुम्ही स्प्रे वगैरे घेतला तर येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस तुम्ही मका वगैरे कापणार त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं गवत तुम्हाला तुमच्या पिकामध्ये दिसणार नाही. परंतु मित्रांनो, जर तुम्ही डायरेक्ट कोळपणी न करता किंवा उभारणी न करता ज्यावेळेस तुम्ही तणनाशक लवकरात लवकर मारतात, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मका पेरणी केल्यानंतर 20-25 दिवसामध्ये ज्यावेळेस तणनाशकचा स्प्रे घेऊन घेतात त्यामध्ये मित्रांनो तुम्ही पाणी वगैरे देतात, परंतु मित्रांनो नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस मका दाणे भरण्याच्या वेळेवर येतो अशा वेळेस नवनवीन जे तण आहे ते व्यवस्थित उगतं. ते गवत मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही मका वगैरे कापणीला येता त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये गवताचं प्रमाण हे झालेलं दिसतं. परिणामी हे जे तोटे आहेत हे तोटे फक्त आणि फक्त कोळपणी न केल्यामुळे किंवा नांगरणी न केल्यामुळे, डायरेक्ट तणनाशकाचा वापर केल्यामुळे तुम्हाला हे दुष्परिणाम बघायला मिळत असतात. त्यामध्ये मित्रांनो माझं पर्सनल मत असं आहे की त्याच्यामध्ये कोळपणी असेल किंवा नांगरणी असेल ही अत्यंत महत्त्वाची आहे मका पिकामध्ये. त्यामध्ये मित्रांनो उत्पादनामध्ये देखील चांगल्या प्रकारे भर पडत असतो. तर त्यामध्ये मित्रांनो तुमचं पर्सनल मत काय आहे, त्यामध्ये मका कोळपणी करावी का डायरेक्ट उभारणी करावी, त्याचबरोबर डायरेक्ट तणनाशकाचा वापर करून डायरेक्ट खतं लावावीत का, याविषयीची तुमची जर काही कल्पना असेल किंवा त्याविषयीची तुम्ही काही व्यवस्थित पर्याय वगैरे जर असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.